शाळेतल्या मुलांसाठी आपल्याला अजून एक गोष्ट जी आज काळाची गरज आहे, करणे जरुरी आहे, म्हणजे त्याचे काउन्सिलिंग करणं आपल्या मोबाईलच्या बाबतीत. आपण स्वतःच आपण बघतो की जेवत नाही आहे, घे मोबाईल. आईबाबांना गप्पा मारायच्या आहेत, कोणी आलेले आहे पाहुणे, आपल्या त्यांच्यासोबत वेळ घालवायचा आहे, तू त्रास नको देऊ रे, घे मोबाईल. आपणच हे करतो, आपणच देतो मोबाईल, कारणीभूत 90% आपणच असतो. तर हे सगळ्यामध्ये आपण आपल्याला मनात हेच वाटत असतं की ते काहीतरी यूट्यूबवरती बघता आहेत, ते काहीतरी पिक्चर बघता आहेत. पण असं बरंच आता आढळलं आहे की 7वी ते 10वीतले, 7वी ते 12वीतले मुलांचा मोबाईलवरती ऑनलाईन गेमिंगची खूप मोठी सवय लागलेली आहे. हे ऑनलाईन गेमिंगमध्ये बऱ्याच वेळा एक आपले पैसे पण जातात आणि त्याच्यामध्ये एक इझी मनीचं त्यांना एक साधन मिळून जातं आणि ते खूप त्यांना असं सुरुवातीला काही वाटत नाही, पण हळूहळू हळूहळू सगळे म्हणजे टीनेजर मुलं त्याच्यामध्ये गुंतून जातात. तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सबद्दल एक आपला पैसा कसा नाही टाकायचा आणि आपल्याला फ्रॉड कसा आपल्यासोबत नाही होऊ द्यायचा ह्याचं काउन्सिलिंग घेणं खूप गरजेचं आहे. बरेच गेमिंग ॲप आपले लॉग इन मागतात, आपले क्रेडेन्शियल्स मागतात, आपले इन्फॉर्मेशन मागतात. खूप थर्ड पार्टी ॲप्लिकेशन्स असे असतात ज्यांचं कुठेच रजिस्टर्ड नसतं, पण ते आपल्याला दिसत असतात आणि ते आपण कधी जर डाउनलोड केले तर आपल्या मोबाईलचा सगळा डेटा, आपल्या मोबाईलची सगळी इन्फॉर्मेशन त्यांच्यामध्ये चालली जाते, त्यांना समजून जातं. आपल्या मोबाईलचे फोटोजसुद्धा त्यांच्याकडे जाऊ शकतात. तर ह्या सगळ्यासाठी आपण सायबर क्राईमच्या बाबतीत बऱ्यापैकी अवेअरनेस केलं पाहिजे लहान शाळेपासूनच, कारण की आता सायबर क्राईम हे सायबर क्राईमचे सगळ्यात सॉफ्ट टार्गेट म्हणायला गेलं तर लहान मुलं आणि ओल्ड एज पीपल आहेत, ज्यांना मोबाईलचं माहिती असतं पण कधी कधी माहिती नसतं पण, तर त्यांना पूर्ण ह्या गोष्टींची माहिती देणं खूप गरजेचं आहे. लहान मुलांना ते खूप त्याचं अट्रॅक्शन असतं, कारण की सगळ्या फ्रेंड्सचं प्रेशर असतं की मी तर इकडे इकडे टाकले इकडे आणि मला त्या गेममधनं इतके मिळाले आणि हे, तर हे सगळं प्रेशरमध्ये पोरं आपल्याशी संवाद नाही करत. पण त्यांना जर आपण आधीपासून काउन्सिलिंग करत गेलं सायबर क्राईमच्या बाबतीत तर नक्कीच त्यांच्या मनात ते कधीतरी येईलच की हे चुकीचं आहे. आणि हे जे सायबर आपलं बँकिंगचं गोष्टी आहेत, काही काही आपल्याला बऱ्याच ठिकाणी आढळले आहेत की आपल्याला फक्त फोन नंबरवर विचारतात आणि तुमचे डिटेल फोन करून विचारतात. आपण पेमेंट सहजासहजी आपण ॲप्लिकेशन, खरं तर आज आपल्याला कुठेही बाहेर गेलो तर मोबाईल हातात असला तर आपल्याकडे पैसे घ्यायची गरज नसते, वॉलेटची गरज नसते, कशाचीच गरज नसते. आपण चालती फिरती बँक आज एवढे लोक समोरासमोर आहोत. तर ह्या सगळ्यामध्ये सगळ्यांनीच सावध राहणं खूप गरजेचं आहे. सगळ्यांनीच आपली इन्फॉर्मेशन ओपन नाही ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जे कुठलेही असे ॲप्स असतील ज्याच्यामध्ये रजिस्टर्ड नसतील काही ॲप्स जे जे आपली पूर्ण आपल्या मोबाईलमधनं इन्फो आणि आपलं डेटा काढू शकतं, त्याहून सावध राहणं पण खूप गरजेचं आहे. तर वेळोवेळी आणि वेगळ्या वेगळ्या एज ग्रुपमध्ये हे सायबर क्राईमचे लेक्चर्स आणि एक ओरिएंटेशन सेमिनार्स नक्कीच झाले पाहिजे.